नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सतत काही ना काही घरामध्ये अडचणी येत असतील किंवा घरामध्ये आपल्या पैसा टिकून राहत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे की आपल्याला एक नारळाचा उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहील. आणि मग तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. तर आता सगळ्यांच्याच घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी येतच असतात किंवा आपल्या घरामध्ये अडचणी येणारच नाहीत असं आपण करू म्हणजे असा कोणताही व्यक्ती नाही की तो कायम सुखी आहे किंवा काही अडचणीच नाहीत असा कोणताच व्यक्ती नाही. त्यामुळं मग आपल्या घरात ज्या अडचणी, जे संकटे येणार आहेत त्याचा वेग तरी आपण कमीत कमी कमी करू शकतो काही सेवा, काही उपाय वगैरे करून. तर मग त्यापैकीच हा जो उपाय आहे तर हा उपाय कसा करायचा आहे, तर हा उपाय घरातील महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा हा उपाय कोणीही करू शकतं. हा उपाय करत असताना महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय फक्त महिलांना मग मासिक धर्मात करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही इतर वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. पण हा उपाय करत असताना मग गुरुवारी करायचा आहे. तर मग काय करायचं आहे आपल्याला आता गुरुवारी म्हणजे आता श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर असेल किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिर असेल, जवळपास तुमच्या इथे स्वामींचं किंवा दत्तांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. मग काय करायचं आहे आपल्याला, एक नारळ घ्यायचा आहे. हा जो फोटोमध्ये नारळ दिसत आहे असा पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तो नारळ घेऊन आणि मग जे स्वामींना म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की फुलं म्हणा किंवा पिवळी मिठाई, पिवळ्या रंगाचं फूल किंवा केळी वगैरे तुम्हाला जे पण काय शक्य होईल ते घेऊन मंदिरात जायचं आहे. आणि जात असताना एक नारळ घ्यायचा आहे आणि मग एक लाल धागा घ्यायचा आहे. आता लाल धागा म्हणजे कसा की जो आपण देवपूजेमध्ये लाल धागा वगैरे बांधतो, पूजेचा धागा म्हणतात, तसा लाल धागा घ्यायचा आहे. आणि मग 3 पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहेत. आता तुम्हाला जर पिवळ्या रंगाची फुलं नाही भेटली तर मग तुम्ही त्या ठिकाणी लाल रंगाची पण घेऊ शकता, पण शक्यतो तुम्ही पिवळ्याच रंगाची फुले घ्यायची आहेत. आणि मग त्यानंतर 3 अगरबत्ती घ्यायची आहे. आणि मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू तुम्ही मग घरूनच मग मंदिरात घेऊन जायच्या आहेत. आणि मग 3 कशामुळे घ्यायचं आहे की ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणून मग आपल्याला फुलं म्हणा किंवा 3 अगरबत्ती म्हणा यासाठी मग आपल्याला 3 घ्यायच्या आहेत. आणि मग ह्या 3 वस्तू घेऊन आपल्याला मग अगोदर काय करायचं आहे, मंदिरात गेल्यानंतर तिथे किंवा मठात वगैरे गेल्यानंतर काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर मग अगोदर आपल्याला स्वामींना म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं दर्शन वगैरे घ्यायचं आहे. आणि मग जर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर मग काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग ते पाणी तुम्हाला घरूनच घेऊन जायचं आहे. आणि मग हे जे पाणी आहे, आता कोणत्याही मंदिरात औदुंबराचं वृक्ष असतंच हे सगळ्यांना माहितीच आहे. औदुंबराचं वृक्ष म्हणजेच त्याला उंबराचं वृक्ष असेही म्हणतात. तर बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळी नावं असतात, त्यामुळे मग दोन्ही दोन्ही पद्धतीची नावं सांगितलीत. मग काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर औदुंबराच्या वृक्षाला मग पाणी अर्पण करायचं आहे आणि मग त्यानंतर घरून जात असतानाच एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे की औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तनिवास असतो, म्हणून मग त्यामुळे तिथे गेल्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण की दत्तनिवास असतो म्हणूनच मग औदुंबराचं वृक्ष सगळ्यात पवित्र मानले जाते. मग आपण जर ह्या झाडाचे म्हणा किंवा ह्या वृक्षाचे आपण जर दर्शन केल्यामुळे काय होतं किंवा पूजा वगैरे केल्यामुळं आपल्या सर्व मनोकामना म्हणा, इच्छा म्हणा, ज्या पण काय असतील त्या इच्छा वगैरे पूर्ण होतात. कारण ब्रह्मा विष्णू महेश हे साक्षात दत्त असतात, त्यामुळे मग औदुंबराच्या वृक्षामध्ये त्यांचा साक्षात्कार असतो. त्यामुळे मग आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात. मग आपण जर ह्या झाडाच्या नियमित म्हणजेच की दररोज प्रदक्षिणा घातल्या तर मग आपल्या घरातील आपत्ती म्हणा किंवा प्राप्त होईल किंवा आपल्याला जे पण काही इच्छित फळ पाहिजे ते फळ मग मिळतं. घरातील पैशाच्या अडचणी म्हणा किंवा आपल्याला कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या गोष्टी मग आपल्या घरामधले अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग काय करायचं आहे की तिथे गेल्यानंतर औदुंबर वृक्षाला अगोदर आपल्याला दिवा लावायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्ही जो नारळ घेतला आहात तर मग तो नारळ काय करायचा आहे, जो लाल रंगाचा धागा आपण घेतला आहे तर तो धागा मग नारळाला 3 वेळा गुंडाळायचा आहे. आता लक्षात असू द्यायचं आहे की आपण जी पिवळ्या रंगाची फुलं घेतली ते पण 3 घेतलेत, अगरबत्ती पण 3 आणि जो लाल धागा घेतला आहे तो पण नारळाला 3 वेळा गुंडाळायचा आहे आणि मग त्यावरती खडीसाखर ठेवायची आहे. आणि मग त्यानंतर 3 पिवळ्या रंगाची फुलं जे तुम्ही घेऊन गेला आहात तर ती फुलं मग त्यावरती ठेवायची आहेत आणि मग औदुंबर वृक्षाला मग 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि मग तुम्ही तुमच्या हातामध्ये नारळ घ्यायचा आहे आणि मग नारळ हातामध्ये घेऊनच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मंत्र म्हणायचा आहे, ओम भ्राम दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः. परत एकदा सांगते, ओम भ्राम दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः असा मग मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि 7च प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना मध्येच थांबायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही, आपण मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायचं आहे. नंतर मग काय करायचं आहे की झाडाला आपली जी पण काय इच्छा आहे, घरातील पैशाची म्हणा किंवा कामात यश मिळत नाही, घरात पैसा टिकून राहत नाही, संतानप्राप्ती होत नाही, जे पण काही इच्छा असेल ती इच्छा मग औदुंबराच्या वृक्षाला डोकं टेकून मग इच्छा सांगायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, मंदिरात म्हणा किंवा मठात वगैरे मग तिथे काय गेल्यानंतर मग दर्शन केल्यानंतर आपली इच्छा वगैरे सांगून झाल्यानंतरची गोष्ट आहे की श्री स्वामी समर्थ असा 108 वेळा तिथेच बसून तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य होत असेल तर मग तुम्ही तिथे बसून मंत्र म्हणू शकता. किंवा तुम्ही तुमच्या घरची जी जपमाळ वगैरे असेल तर ती जपमाळ घेऊन गेला असाल तर मग तिथे बसून पण तुम्ही जप करू शकता. म्हणजेच की श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत जप करायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा पण आपल्याला 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. ह्या ज्या सेवा आहेत तुम्ही स्वामींच्या मंदिरात जा किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्या मंदिरात जा किंवा तुम्ही घरी जरी सेवा करत असाल तरी पण आपल्याला श्री स्वामी समर्थ आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मग दररोज मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तो जो नारळ आहे तर मग त्या नारळाचं काय करायचं आहे, तो नारळ मग तिथेच मंदिरात ठेवायचा आहे. आणि मग तिथे ठेवून आल्यानंतर घरी निघून यायचं आहे. आता घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. आणि घरी येत असताना कुठे थांबून वगैरे कोणाशीही बोलत न थांबता सरळ घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर हातपाय वगैरे धुवायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपली घरातली जी पण काही कामं असतील ती कामं मग आपण घरातील कामं करायची आहेत. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही गुरुवारी करायचा आहे. म्हणजेच काय होईल की श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरामध्ये आपण गुरुवारी जाऊन जर हा उपाय केला हा नारळाचा, तर आपल्या घरातील पैशाच्या अडचणी म्हणा किंवा आपल्याला ज्या कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या गोष्टी मग आपल्या म्हणजेच घरात पैसा टिकून राहील किंवा मग आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता, ज्यामुळे काय होईल की आपल्यावरती स्वामींची म्हणा श्री गुरुदेव दत्त यांची कृपा कायम राहील. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.